नमस्कार मित्रांनो, राज्यात एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी आज मतदान सुरू आहे. दरम्यान अशातच राज ठाकरे यांनी महायुती सरकारवर गंभीर आरोप केला आहे. राज ठाकरे म्हणाले की निवडणूक पारदर्शकपणे पार पडणे आवश्यक आहे, पण येणेकेने प्रकारे निवडणूक जिंकण्यासाठी सत्तेसाठी संपूर्ण प्रशासन कामाला लावल्याचे दिसत आहे. मतदारांच्या बोटावरील शाई पुसली जात आहे, त्यामुळे दुबार मतदानाची शक्यता आहे. आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना असे प्रकार समोर आणण्यास सांगितले आहे, असे राज ठाकरे म्हणाले. राज ठाकरे पुढे बोलताना म्हणाले की दुबार मतदारानंतर व्हीव्हीपॅटचा विषय आला, त्यामुळे आता मतदान आपण ज्या उमेदवाराला केले आहे त्यालाच झाले आहे का हे कळत नाही. मतमोजणीच्या वेळी नवीन पाडू मशीन आणले गेले, त्याची राजकीय पक्षांना देखील दाखवले नाही. पत्र पाठवल्यानंतरही निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण दिलेले नाही. या निवडणुकीत अजब नियम लागू केला. मतदानाच्या आदल्या दिवशीही प्रचार करण्याची मुभा दिली गेली. मतदानावेळी शाईऐवजी मार्करने बोटावर खूण केली जात आहे. जर अशा प्रकारे निवडणुका घेऊन सत्ता मिळवायची असेल तर याला लोकशाही म्हणावी का, असा सवालही त्यांनी यावेळी केला. विरोधी पक्ष ठेवायचाच नाही, सरकार जे ठरवेल तेच करायचं असं चाललंय. त्यांनी विधानसभेच्या वेळी जे केलं तेच यावेळी देखील करत आहे, असा त्यांनी सरकारवर घणाघात केला. एकंदरीतच राज ठाकरे यांनी महायुती सरकारवर जोरदार निशाणा साधला. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.